थोडा वेळ पुन्हा शांतता पसरली. मग आरती काहीतरी विचार करून म्हणाली, सर, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं होतं. वैभव, हो बोल. आरती थोडीशी संकोचून म्हणाली, सर, मी अर्धा तास लवकर फॅक्टरीतून निघू शकते का? वैभव डोळे बारीक करत म्हणाला, तुला जॉईन होऊन आज फक्त एकच दिवस झालाय आणि तुझ्या मागण्या आत्तापासून सुरू झाल्या. कामावरून लवकर पळण्याचा प्रयत्न. कदाचित मी तुझी निवड करून चुकी केली. आरतीचे डोळे पाण्याने भरले. आरती एक हळव्या मनाची मुलगी होती. तिला लगेचच समोरच्याच्या बोलण्याने वाईट वाटायचं आणि ती रडायची. पण आरतीला तिची पूर्ण गोष्ट सांगणंही योग्य वाटलं, म्हणून ती म्हणाली, सर, तुमचा गैरसमज होतोय. मी कामावरून पळण्याचा प्रयत्न करत नाहीये. माझी सुट्टीची वेळ 6:30 आहे आणि 6 वाजता शेवटची बस निघून जाते. इथून ऑटो मिळत नाही, त्यामुळे मला ती शेवटची बस पकडावी लागेल. वैभव लगेचच म्हणाला, ऑटो जात नाही? पण तू कॅब तर करू शकतेस आणि तुझा पगार इतकाही कमी नाहीये की तू कॅब करू शकणार नाहीस. आरतीने मान खाली केली आणि म्हणाली, मला कॅब बुक करता येत नाही. जिथे आधी नोकरी करत होते तिथे बस घराजवळूनच मिळत असे आणि शाळातूनही सुट्टी 3 वाजताच होत होती. त्यामुळे कधीच गरज पडली नाही म्हणून शिकलेही नाही. कोणत्या ॲपमधून बुक करतात हेही मला माहीत नाही. हे मी शिकून घेईन, पण तोपर्यंत तुम्ही जर माझी सुट्टी 5:30 किंवा 5:45ला केली तर मी 6 वाजेची बस पकडू शकेन. तुम्हाला वाटत असेल तर मी सकाळी एक तास लवकर येईल. वैभव आरतीकडे बघू लागला. काय आजच्या काळात असेही लोक आहेत ज्यांना कॅब बुक करणे सोडा, कोणत्या ॲपने कॅब बुक होते हे देखील माहीत नाही. वैभव विचारात मग्न होता. तेवढ्यात मंदिर आलं. वैभवने गाडी पार्किंगमध्ये लावली आणि आरतीला म्हणाला, तुला तर माहीतच असेल पूजेसाठी काय काय लागतं, जा घेऊन ये. आरती ओके म्हणाली पण गेली नाही. तेव्हा वैभव म्हणाला, उभी काय आहेस, जा घेऊन ये पूजेचं सामान. तुला घरी जायचं नाहीये का? तुला उशीर होत नाहीये का? आरती थोडीशी संकोचून म्हणाली, सर, पैसे तर द्या. माझ्याकडे इतके पैसे नाही की मी पूजेचं सामान घेऊ शकेन. वैभवने आधी आश्चर्याने पाहिले, मग तिला 500 रुपये देत म्हणाला, जा आता घेऊन ये. तेव्हा आरती पुन्हा संकोचून म्हणाली, सर, 600 रुपये अजून द्या. 1100 रुपयाची सुहागांची पूर्ण थाळी येते. वैभवने डोळे मोठे करून आरतीकडे बघू लागला. आरतीने आपली नजर खाली केली. तिलाही खूप लाज वाटत होती, पण ती तरी काय करणार? तिच्याकडे इतके पैसे असते तर ती कशाला समोसा खाऊन दिवस काढती आणि बसने जाण्यासाठी वैभवला विनंती करती. वैभवने पुन्हा आपल्या वॉलेटमधून 5000 रुपये काढले आणि आरतीच्या हातात ठेवत म्हणाला, आता जाऊन शांतपणे सगळं सामान घेऊन ये. आरती लगेचच तिथून पळून गेली. आपल्या कपाळावर हात ठेवला आणि एक मोठा श्वास सोडत म्हणाला, काय नमुना मुलगी आहे. वैभवने डोकं झटकलं की त्याचा फोन वाजला. वैभवने कॉल उचलला तेव्हा पलीकडून काव्याजी म्हणाल्या, बाळा, मंदिरात पोहोचला?
वैभव म्हणाला, हो आई, पोहोचलो. तू किती वेळा हे विचारलंस? मी सांगितलं ना, तू सांगितल्याप्रमाणे मी पूजा करेल. तू काळजी करू नकोस. काव्याजी खुश झाल्या आणि म्हणाल्या, बाळा, तुला सुहागनचं सामान माहीत नसेल. माझं जान्हवीशी बोलणं झालं. ती पण तिथे पूजेसाठी जात आहे. ती तुला मदत करेल. ठीक आहे? ती पोहोचत असेल. तू तिची थोडी वाट बघ. काव्याजी बोलत होत्या, पण वैभव रस्त्याच्या कडेला उभा होता, त्यामुळे खूप गाड्या जात होत्या. त्याच्या हॉर्नमुळे त्याला काव्याजीचं बोलणं नीट ऐकू आलं नाही आणि तो म्हणाला, ठीक आहे आई, घरी येऊन बोलतो. आणि त्याने कॉल कट केला. काव्याजी खुश झाल्या आणि शिवाला म्हणाल्या, झालं काम. आज जान्हवी आणि वैभव थोडा वेळ तरी एकत्र राहतील आणि मला जान्हवीवर विश्वास आहे, ती वैभवच्या मनात आपल्यासाठी जागा निर्माण करेल. शिवा पण हसला आणि म्हणाला, हो, आता तर दादाचं लग्न पक्कं. इकडे आरती इतका वेळ झाला तरी आली नाही म्हणून वैभव आरतीला बघायला गेला. आरती सुहागनची थाळी घेण्यासाठी रांगेत उभा होती तेव्हा वैभवची नजर आरतीच्या मागे उभा असलेल्या दोन मुलांवर गेली. ते आरतीची पाठ बघून आपापसात बोलत हसत होते. वैभवने आपले डोळे बारीक केले. मग आरतीची पाठ बघितली तर तिच्या सूटची दोरी उघडली होती, ज्यामुळे सूट खांद्यावरून थोडा सैल झाला होता आणि त्याची स्ट्रीप दिसत होती. वैभवने पुन्हा त्या मुलांना रागाने पाहिलं आणि तिथे एक देवीच्या ओढणीच्या दुकानातून एक मोठी ओढणी विकत घेतली आणि आरतीजवळ येऊन खांद्यावरती पांघरत म्हणाला, जाऊन उभी राहा, मी घेऊन येतो. आरती थोडी आश्चर्यचकित झाली. वैभवने तिला ओढणी का पांघरवली आणि वैभव उभा राहून थाळी घेणार म्हणून ती म्हणाली, सर बस, माझा नंबर आला, मी घेऊन येते, तुम्ही चला. वैभवने रागाने म्हटले, सांगितलं ना, तिकडे जाऊन उभी राहा, ऐकू येत नाही का? आरती घाबरली आणि लगेचच तिथून निघून गेली. वैभवने पुन्हा एकदा त्या मुलांना रागाने पाहिले तेव्हा त्यांनीही घाबरून आपली नजर खाली केली. तोपर्यंत वैभवचा नंबर आला आणि तो पूजाची थाळ घेऊ लागला. आरती एका बाजूला उभी राहिली आणि डोळ्यात पाणी भरून वैभवकडे बघत म्हणाली, मी अशी काय चुकी केली? आरती उभी होती की जान्हवी धावत आली आणि तिला ढकलली, ज्यामुळे जान्हवीच्या हातात पकडलेलं गंगाजल आरतीच्या कपड्यावर सांडलं. जान्हवीने आरतीला सॉरी म्हटलं तेव्हा आरती म्हणाली, काही हरकत नाही, तुम्ही हळू चाला. जान्हवीनेही तिच्या हातातील थाळी आरतीला पकडवली आणि म्हणाली, आता चालण्याची नाही, धावण्याची वेळ आहे. तू एक मदत करशील माझी? ही प्लेट पकड, मी पुन्हा गंगाजल घेऊन येते. असे बोलून जान्हवी पुन्हा धावत गेली आणि गंगाजल घेऊन धावत परत आली आणि आरतीच्या हातातून थाळी घेत म्हणाली, thank you. आणि पटकन आत जाऊन वैभवला शोधू लागली.
आरतीच्या कपड्यावर गंगाजल सांडलं होतं, ज्यामुळे कुर्ती चिटकून गेली होती. त्यामुळे आरतीने ओढणी आणखीन व्यवस्थित केली. जसं विवाहित महिला लाल ओढणीवरून पांघरतात तशी पांघरून घेतली. वैभव पण तिथे आला आणि आरतीला म्हणाला, चल. पण वैभव आरतीच्या कपड्याबद्दल काहीच बोलला नाही. तो कसा बोलणार? त्याला समजलं नाही. शिवाय आरतीने ओढणी पांघरली होती आणि तो आरतीला घरापर्यंत सोडणार होता, त्यामुळे अशी कोणतीच अडचणही नव्हती. म्हणून त्याने काही न बोलणं योग्य समजलं. तसंही त्याच्यासाठी असं काही बोलणंही अवघड होतं. आरती आणि वैभव आत आले तेव्हा पंडितजीने आरतीने अशी ओढणी पांघरलेली असल्यामुळे त्यांना दोघांनाही नवविवाहित जोडके समजले आणि त्यांना म्हटले, तुम्ही माताराणीवर सुहाग चढवायला आला आहात? वैभवने मान हो मध्ये हलवली. पंडितजींना वाटलं की दोघे लग्नानंतर माताराणीवर जो सुहाग चढवण्याचा विधी असतो तो करायला आले आहेत. म्हणून पंडितजींनी वैभवच्या हातातून सुहागाची थाळी घेतली आणि म्हणाले, चुकला आहे. 5, 7, 11 जेवढ्या तुला वाटतील तेवढ्या परिक्रमा करून घे, मग मी पुढची पूजा करतो. वैभवने ओके म्हटले आणि हवनकुंडाजवळ जाऊ लागला. आरती तिथेच उभी राहिली. तेव्हा पंडितजी म्हणाले, बाळा तू नाही गेली? आरती पंडितजीकडे बघू लागली. तेव्हा पंडितजी म्हणले, मला माहीत आहे आजकालच्या मुलांना या सगळ्यांवर विश्वास नसतो, पण हवनकुंडाची परिक्रमा केल्याने आपल्या जीवनातील सगळे संकट दूर होतात. आरती फिकट हसली आणि वैभवच्या मागे जात हवनकुंडाची परिक्रमा करू लागली. तिला खरंच आता तिच्या आयुष्यात शांती हवी होती. ती तशीही खूप पूजापाठ करत असे. तिला या सगळ्याची कोणतीही अडचण नव्हती. योगायोगाने वैभवने 7 प्रक्रिया केल्या आणि त्याच्या मागे मागे आरतीनेही. पंडितजी दोघांना माताराणीच्या गाभाऱ्यात घेऊन गेले आणि आरतीला म्हणले, तू हे सगळं सुहागाचं सामान माताराणीच्या चरणावर चढून दे. आरती आश्चर्याने म्हणाली, मी? पंडितजी, हो बाळा. वैभवला वारंवार कॉल्स आणि मेल्स येत होते, त्यामुळे तो चिरडून आरतीला म्हणाला, काय बघत आहेस? जसं पंडितजी सांगत आहे तसं कर. आरतीने वैभवकडे आश्चर्याने पाहिलं, पण ती आता काय बोलणार? मागे रांग लागली होती म्हणून ती शांतपणे खाली बसून सगळं सामान माताराणीच्या चरणावर ठेवू लागली. तेव्हा पंडितजी एक सिंदूरने भरलेली प्लेट उचलली आणि वैभवला म्हटले, तू आधी हे मुठभर सिंदूर माताराणीच्या चरणावर चढून दे, मग थोडं तिथून सोडून उचलून घे. आरती पुढं बसली होती, त्यामुळे वैभव तिच्या मागून पुढच्या बाजूला झुकला आणि जसं पंडितजीने सांगितलं तसं केलं. आणि जेव्हा तो आरतीवरून हात काढून मागे करत होता तेव्हा त्याच्या मुठीतून सिंदूर गळून आरतीच्या बांगेत भरला. आरतीला काही कळालं नाही आणि वैभवचंही लक्ष नव्हतं, पण पंडितजीनं सगळं पाहिलं आणि म्हणले, मी बोलणारच होतो घरी जाऊन आपल्या पत्नीला थोडासा सिंदूर लावून द्या, पण माताराणीने असंच लावून दिलं. हे शुभ संकेत आहे. तुम्हा दोघांचं वैवाहिक जीवन सुखमय राहील. वैभवला धक्का बसला. त्याने लगेचच आरतीकडे पाहिलं तेव्हा आरती तेव्हा आरती दुर्गा चालिसा वाचत पूर्ण लक्ष देऊन पूजा करत होती. कदाचित तिने तर पंडितजीचं बोलणं ऐकलं नाही. वैभवला लगेचच पंडितजीचा गैरसमज दूर करायचा होता, म्हणून तो म्हणाला, पंडितजी तुम्ही चूक. पण तो पुढे काही बोलण्याआधीच मागे रांगेत उभा असलेले लोक बोलू लागले, अहो पंडितजी, किती वेळ लागेल? आम्ही सगळे इतका वेळ रांगेत उभा आहोत. तेव्हा पंडितजी थोडं बाहेर गेले आणि म्हटले, धैर्य ठेवा, सगळ्यांना दर्शन मिळेल. आरती पण पूजा करून उठली आणि पंडितजींना म्हणाली, झालं पंडितजी. पंडितजींनी काही सुहागनचं सामान माताराणीच्या चरणावरून उचललं आणि आरतीला आपला पदर पुढे करायला सांगितला. आरतीनेही आपली ओढणी पुढे केली. तेव्हा पंडितजी त्यात सामान ठेवत म्हटले, सदा सुहागन राहा. आरतीचे डोळे मोठे झाले. ती लगेचच आपले डोके नाहीमध्ये हलवत म्हणाली, नाही नाही पंडितजी, आम्ही. पण पंडितजी पुढे निघून गेले आणि म्हणले, बाळा, खूप गर्दी वाढत आहे. आता तुम्ही लोक हात जोडून तिकडून निघून जा. आरती आता काय बोलणार? पंडितजी दूर होते आणि दिलेला आशीर्वाद तर परत घेतला जाऊ शकत नाही. तिने संकोचून वैभवकडे पाहिले, जो तिच्याकडे बघत होता. आरतीशी नजर मिळताच तो पण थोडा अस्वस्थ झाला आणि तिथून बाहेर निघाला. आरती पण त्याच्या मागे मागे चालू लागली. आजचा भाग कसा वाटला? आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. 11वा भाग लवकरच येतोय, तयार रहा.